श्री स्वामी समर्थ. उद्या 2 सप्टेंबर 2024, उद्या सोमवार आहे. उद्या शेवटचा सोमवार आहे, पाचवा सोमवार आहे. उद्या सोमवती अमावस्या पण आपण म्हणतो त्याला. उद्या सोमवती अमावस्या पण आहे. उद्या खूप खास दिवस आहे उद्या. त्यामुळे आपल्याला महादेवाची आपण पूजा करणार आहे. सगळं रुद्राभिषेक कोणी घरी करतं, कोणी केंद्रामध्ये जाऊन रुद्राभिषेक करतं. जर कोणी घरात अभिषेक करणार असेल किंवा केंद्रातही जरी करणार असेल तर आपल्याला उद्या सातूची मूठ व्हायची. आपल्या सर्वांना माहिती आहे सातू म्हणजे नक्की काय असतं. सातू म्हणजे काय असतं? चण्याची डाळ, अख्खे चणे तुम्हाला घ्यायचे. सोबत तांदळामध्ये जे सातू असतात, आपण तांदूळ आपण जे आणतो त्याच्यामध्ये सातू असतात, ते सातू घ्यायचे आपल्याला. आणि गव्हामधले सातू, हे तिन्ही एकत्र करायचे, स्वच्छ साफ करायचे, धुवायचे वगैरे नाही, फक्त साफ करायचे, कपड्याने पुसून घ्या आणि ते तुम्हाला एक मूठ करून ते महादेवाच्या पिंडीवर व्हायचे. हे तुम्ही घरी अभिषेक करणार असाल तरी तुम्ही ते वाहा, किंवा मठात गेलात, केंद्रात गेला जरी अभिषेक करा तरी तिथे व्हा, किंवा मंदिरात जरी गेला तरी ते व्हा. हे बघा, मी मिक्स करून ठेवलेलं आहे ऑलरेडी आहे. ते तुम्ही मूठ त्याची उद्या मूठ तुम्हाला व्हायची आहे. मूठ कशी व्हायची आपल्या सर्वांना माहिती आहे. सोबत उद्या काय करायचं आपल्याला, उद्या आपल्याला एक खास उपाय करायचा. तो म्हणजे काय, खास उपाय नाही म्हणा, सेवा म्हणेल मी तुम्हाला. काय करायचं आपल्याला, आपल्याला महादेवाच्या पिंडीला दही भाताचं लेपन करायचं आहे. दही भाताचं लेपन कसं म्हणजे तुमची सगळी रुद्राभिषेक झाला, तुमची सगळी पूजा किंवा तुम्ही साधा अभिषेक जरी केला, सगळं अभिषेक वगैरे तुमचं करून झालं तर काय करा तुम्ही, थोडासा भात शिजवायचा, थोडासा वाटी भरत, जास्त नका शिजवू, थोडासा भात शिजवा, त्यात मीठ टाकू नका, थोडासा भात शिजवा. दही घरी केलं असेल तरी चालेल किंवा विकत आणलं तरी चालेल, फ्रेश दही घ्या, फक्त एवढंच म्हणेल, दही घ्या. दही आणि भात थोडासा मिक्स करा, म्हणजे भात थोडासा वाटीभर असेल त्यात एक चमचाच दही टाका, कारण नंतर आणि भात थंड झालेलाच घ्या, कारण की दही जर टाकलं तर दह्याला पाणी सुटतं, त्याच्यामुळे थंड भात घ्या, त्यात दही टाका, ते मिक्स करा. आणि शिवपिंडीला म्हणजे आपली शिवपिंड जी आता ही आहे तर शिवपिंडीला वरतून पूर्ण लेपन करायचं आपल्याला, म्हणजे वरतून ते खालपर्यंत पूर्ण शिवपिंडीला लेपन करायचं आहे आणि ते तिथेच ठेवायचे. मग आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला 108 महादेवाची नावं घ्यायची आहेत, 108 जे आपल्याला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे, आपल्याला माहिती आहे, त्याला आपण दही भाताचं लेपन करून झालं की शिव नाम अष्टोत्तरी म्हणून तुम्हाला काय करायचंय, एक नाव घ्यायचं, बेल व्हायचं, ओम नमः शिवाय म्हणायचं, बेल व्हायचं, असं करून तुम्ही 108 वेळा एक बेल व्हा. 108 बेल नसेल तुमच्याजवळ, एक जरी बेल असेल तरी 108 वेळा म्हणून ते तुम्ही बेल व्हा. तुमच्याकडे ते नित्यसेवेचं पुस्तक नसेल तर तुम्ही यूट्यूबला शिव अष्टोत्तरी स्तोत्र लावा, तुम्हाला ते यूट्यूबला होईल. आणि श्रवण करा, श्रवण करता करता एक एक बेल व्हा तरी चालेल. सोबत तुम्ही द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र हेही तुम्ही वाचा, तेही वाचा, तेही खूप छान राहील, ते उत्तम करा. या सेवा तुम्ही करा. जर तुम्हाला काहीच जमत नसेल, ओम नमः शिवाय म्हणून 108 वेळा ओम नमः शिवाय म्हणून पान व्हायलं तरी चालेल. आणि महामृत्युंजय मंत्र म्हणा 108 वेळा म्हटलं तर अतिउत्तम, नाही जमत तर 11 वेळा तरी महामृत्युंजय मंत्राचे जप करा. नंतर काय करायचं आहे तुम्हाला, ते तुम्ही जे केलेलं असेल, जी तुम्ही भाताचं लेपन केलं, तो भाताचं लेपन पूर्ण काढून घ्यायचं आहे. ते तुम्हाला पिंड स्वच्छ धुवायची आहे, तुमच्या देवघरामध्ये जागे ठेवायचे, तिला पूजा, तिची पूजा पंचोपचार आपण जी पूजा करतो तशी पूजा नेहमी करतो तशी पूजा करायची, ठेवून द्यायची, असं करायचं. आणि जो दही भाताचा नैवेद्य जो आहे तो काय करायचा, सगळ्यांनी तुम्ही जसं तुमचा उपवास आहे तो उपवास सोडताना सगळ्यांनी घास घास तो नैवेद्य म्हणून सगळ्यांनी प्रसाद म्हणून घ्यायचा आपल्या सर्वांना तो नैवेद्य.
बाहेर कोणाला घरातल्यानेच घ्या, बाहेरच्या कोणाला देऊ नका. हा तुम्ही तुमची सेवेचं तुमचं फळ आहे, त्यामुळे ते तुम्हीच घ्या. त्यामुळे ही सेवा तुम्हाला उद्या करायची. सोपी सेवा आहे, काय अवघड नाही आहे, वेळ तुम्हाला भेटेल. आणि प्रदोष काळात केलं तरी सकाळ सकाळ वेळ नाही भेटत आहे, कारण सकाळ सकाळ खूप कामाची गडबड असते, घाई असते, मान्य आहे. त्यामुळे संध्याकाळी जर तुम्हाला 6:30 6:45 पर्यंत हे केलं तरी चालेल, संध्याकाळी जरी केलं तरी उत्तम राहील. असं काही नाही तुम्ही सकाळीच केलं पाहिजे, प्रदोष काळामध्ये केलं तरी उत्तम राहील. त्यामुळे ह्या सेवा तुम्हाला उद्या करायच्यात. उद्या तुम्हाला काय करायचं आहे, उद्या सोमवती अमावस्या पण आहे, आपल्याला माहिती आहे सोमवती अमावस्या आहे. आपण नेहमी पितरांची सेवा करतो, बरोबर आहे. पितरांची सेवा आपल्याला काय करायची, पितरांची सेवा काय करायची आपल्याला उद्या आपल्या पितरांना नैवेद्य दाखवायचा. आपण प्रत्येक वेळेस दही भाताचा नैवेद्य दाखवतो, आपल्या सर्वांना माहिती आहे. बिन मिठाचाच भात शिजवायचा आहे. आज तुम्ही म्हणसाल मी महादेवाच्या पिंडीला जे लेपन करणार तोच भात शिजवत, तसं नाही, तो वेगळा वेगळा करा. त्यामुळं उद्या काय करायचं, दही भात बिन मिठाचा भात शिजवायचा आहे. त्या भातामध्ये थोडंसं दही टाकायचं आहे. तुम्हाला 3 नैवेद्य करायचे, 3 नैवेद्य करायचे. एक थोड्या वाटीत काढा, 3-3 नैवेद्य वेगळे करा. एक गाईला करायचा आहे, एक कावळ्यांना करायचा आहे आणि एक पितृतर्पण करायचं आहे. ते एक नैवेद्य जो घ्यायचा आहे त्यात थोडीशी तिळी टाकायचे, तो कावळ्यांना ठेवायचा तुम्ही. दुसरा नैवेद्य जो गाईच्या नावाचा आहे तो गाईला, गाई तुमच्या जवळपास असेल तर गाईला द्या, नसेल जवळपास तर तो तिथे ठेवा. ते कावळे पक्षी वगैरे कोणी तुमचं या कुत्री मांजर खाऊन जातील, तसं काय प्रॉब्लेम नाही आहे. तिसरं काय करायचं, ते पितृतर्पण करायचं. पितृतर्पण म्हणजे काय आपल्या सर्वांना माहिती आहे, ते घराच्या बाहेर करतात, घराच्या आतमध्ये नाही करायचं, म्हणजे तुमच्या दरवाजाच्या बाहेर करायचं आहे. तुमच्या का गौऱ्या असतील, आपण छोट्या गौऱ्या आपण नेहमी विकत आणतो, छोट्याशा गौऱ्या घ्यायच्यात, लाकडं असतील ते पेटवा त्याच्यावरती, ते पेटता पेटता त्याच्यावर ते चांगलं पेटलं की त्याच्यावर जे तुम्ही जे काढलेत दही भात त्याच्यावर थोडेसे काळे तीळ पण टाकायचे. ते काळे तीळ मिळून ते तुम्ही एक एक घास पितरांच्या नावाने टाकायचे. हे पितरांच्या तृप्तीसाठी, त्यांच्या शांतीसाठी करायचे आपण हे करायचे. नंतर तुम्हाला काय करायचंय, तुम्ही पितृसूक्त वाचा. पितृसूक्त एकदा तरी वाचा, एकदा वाचा. पितृसूक्त हा एक नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे, ते नेहमी वाचा. आणि तुम्ही जर ते रोज वाचलं तर खूप उत्तम राहील. तर पितरांचा जो त्यांना शांती भेटली, त्यांना परमात्म्यांना शांती भेटली तर आपल्याला सगळ्या घरात सुख शांती समृद्धी नांदते. कारण की आपण कितीही सेवा केली, जर पितृदोष तुम्हाला असेल तर आपली सेवा स्वामींपर्यंत पोहोचत नाहीये. त्यामुळे आपल्याला उद्या ह्या सेवा करायच्या, पितरांच्या शांतीसाठी करायचे, त्यांच्या आशीर्वादासाठी करायचे. त्यांच्याकडे काही मागायचं नाही तुम्हाला, फक्त त्यांना सोबत त्यांना मोक्ष भेटू, त्यांना शांती भेटू, ह्यासाठी आपल्याला फक्त हे करायचंय, त्यांना तृप्त करायचंय, त्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे. त्यामुळे उद्या हे उपाय नक्की करा, कारण की खूप महत्त्वाचं आहे उद्याचा, कारण की उद्या सोमवती अमावस्या आहे, त्यामुळे हे सगळं करणं खूप महत्त्वाचं आहे. उद्या चांगला दिवस जुळून आला, महादेवाचा शेवटचा सोमवार आहे, त्यामुळे सर्व तुम्हाला करायचं. मंगळवारी अमावस्या आहे, ती 7:24 संपणार आहे, पण मंगळवारी नाही करायचं, आपल्या अमावस्या दरम्यानच हे सगळ्या सेवा करायची, त्यामुळे आजच करायचे, ते उद्याच करायचे तुम्हाला, सॉरी उद्याच करायचे तुम्हाला, त्यामुळे उद्या नक्की करायचं सगळं. सोबत हिरण्यदान पण करतात. आता हिरण्यदान म्हणजे काय, हिरण्यदान आपल्या केंद्रामध्ये सगळीकडे सांगतात. हिरण्यदान म्हणजे काय की ब्राह्मणांना दुपारी 12 ते 12:30 मध्ये, 12 ते 12:30 एखादा ब्राह्मण असेल तुमच्या जवळपास जो दान घ्यायला तयार आहे तर त्याला दान द्यायचे. तर त्याला दान काय केले द्यायचे, एक जानव्याचं जोड द्यायचे, 1.25 किलो पेढे द्यायचे आणि दक्षिणा यथास्थिती म्हणजे 11 रुपये द्या, 21 रुपये द्या, 101 द्या, 51 द्या, म्हणजे तुमची जमेल तशी. हे तुम्ही उद्या दान द्यायचे. त्याला हिरण्य दान म्हणतात. हे दान खूप मोठं आहे. ब्राह्मणाला दान मिळणं खूप मोठं आहे. ब्राह्मणाने दान स्वीकारलं तर खूप म्हणजे खूप चांगलं असतं. त्यामुळे हे दान करा. परत ज्या सेवा तुम्हाला सांगितल्या पितरांसाठी आपल्याला तिन्ही करायच्या, त्या 12च्या दरम्यानच करा. त्या सगळ्या सेवा तुम्हाला 12च्या दरम्यान करायच्या. त्या सगळ्या तुम्ही करा. जॉबला जाणाऱ्या जरी असेल, घरात कोणी असेल, वडील झाले त्यांना सांगितलं तरी चालेल, त्यांनी केलं तरी चालेल. ह्या सेवा तुम्ही नक्की करा. सोबत उद्या काय करायचंय, उद्या काही ना प्रश्न पडला सोमवार धरायचा आहे का नाही? उद्या सोमवार धरायचा आहे. उद्याचा दिवस खूप मोठा आहे, त्यामुळे उद्या आपल्याला सोमवार धरायचाच आहे नक्की. सोमवारचा उपास आपण जसे 4 सोमवार केले तसा हा 5वा सोमवार पण करायचा आहे. जसं का आता आमच्याकडे 5 भाज्या बनवतात, कारलं आहे, भेंडी आहे, मेथीची भाजी आहे, अळूची वडी आहे, गवार, ह्या 5 भाज्या बनवतात. शेवटी आम्ही सोबत खीर बनवतो, तांदळाची खीर करतो, कारण महादेवाला तांदळाची खीर खूप आवडते त्यांना, म्हणून तांदळाची खीरही आम्ही करतो. आणि चपाती, डाळ भात आपला नैवेद्य आम्ही दाखवतो. यथास्थिती ज्याला जसं जमेल त्यांनी तसा हा नैवेद्य दाखवा. आम्ही असा नैवेद्य दाखवतो, तसं तुम्ही जमेल तसं तुम्ही दाखवा. तसं हा नैवेद्य आपल्या नेहमीप्रमाणे आपल्या सोमवार आपण करतो तसं सोमवार हा उपवास सोडायचा आहे. जसे जमेल तसं ज्याला यथाशक्ती जमेल, कारण काहींना वेळ नसतो, जॉबला जातात महिला, त्यांना वेळ नाही भेटत, त्यांना जमत नाही, त्यांनी मग जसं जमेल त्यांनी तशी आपली जे जमेल त्यांनी नैवेद्य करून दाखवा महादेव. उद्या दानाला खूप महत्त्व आहे. दान म्हणलं तर काय करायचं आपण, उद्या जमेल तर तुम्हाला, तुमचं वजन समजा 50 किलो आहे तर 50 किलोच्या 500 ग्राम म्हणजे काळे उडीद दान करा. 500 ग्राम कोणा गरीबाला 500 ग्राम काळे उडीद दान करा. 500 ग्राम म्हणजे अर्धा किलो, अर्धा किलो काळे उडीद दान करा, अर्धा किलो गव्हाचं पीठ द्या किंवा साखर द्या, हे दान करा. ज्याला गरजू व्यक्तींना करा. असं नाही की चला आहे त्याला कोणाला तरी द्यायचं म्हणून दिलं, असं नाही. ज्या व्यक्ती गरजू आहे, मंदिराबाहेर असतात त्यांना दान द्या, तुम्ही त्यांना दान द्या. पैसे नका तुम्ही म्हणेल अशा वस्तू दान करा. चपला दान करा जमेल तर, तुम्ही छत्री दान करा, तुम्ही काळी चादर वगैरे किंवा आपण म्हणतो ना घोंगडी वगैरे काळी, ते तर कोण घेत नाही, पण काळी चादर वगैरे किंवा काळी कोणची चपला वगैरे किंवा पीठ आहे, ह्यांनी काय दान करायचं. ह्यांनी आपली बोलतात ना आपली शनीचा प्रभाव कमी होतो, राहू केतूचा प्रभाव कमी होतो, ह्यांनी खूप चांगले. त्यामुळे हे दान खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे हे दानही करा. त्यामुळे गोष्टी नक्की करा. ह्या गोष्टींचं खूप महत्त्व आहे. त्यामुळे ह्या गोष्टी आपल्याला उद्या सर्व काही करायचं आहे. सोबत आपल्याला काय करायचं, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, घर आपल्याला स्वच्छ करायचं आहे. अमावस्येला घर स्वच्छ केले घरातली निगेटिव्हिटी जाते, होते ना, अवदस आपल्या घराच्या बाहेर काढायची असते. त्यामुळे घराची साफसफाई करायची, शक्य असेल तेवढी सगळ्यांनी साफसफाई करा. आता तुम्ही म्हणसाल एवढ्या सगळ्या सेवा करायच्या, घरची साफसफाई काही नाही, थोडक्यात थोडं जसं म्हणजे जाळ्या तुम्हाला दिसत असेल, जिथे कुठे जाळ्या वगैरे दिसतात तेवढं साफ करा. घरच्यांना बाकीच्यांनाही कामाला लावा पाहिजे तर त्यांना ऐकून करून घ्या, मदत करून घ्या, घराची साफसफाई करा. उंबऱ्याला हळदी पण आवर्जून करा, सोमवारीही करा आणि मंगळवारीही करा.
हळदी लेपन करताना आपण काय करतो, हळदी लेपन करताना आपण हळद सोबत त्यात थोडंसं गोमूत्र टाकून हळदी लेपन करतो, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. हळदी लेपन करा, उमऱ्याची पूजा करा. लादी काही नाही जमलं तर लादी स्वच्छ पुसून घ्या, कारण लादी सगळी जास्त निगेटिव्हिटी असते. का? कारण की घर बाहेरच्या पण फिरून येतो, मुलं खेळून येतात, बाहेर फिरून येतात, ती सगळी आपण लादीवरच येते ना आपली फर्श. काय ते आल्याला बाहेर तर आता पहिल्यासारखा जमाना नाही राहिला की बाहेर पाय धुवून यायचे, ते गावाला जमतं, इथे नाही जमत. त्यामुळे लादी आपल्याला स्वच्छ करा. लादीत पुसताना लादीच्या पाण्यामध्ये खडे मीठ सोबत तुम्हाला हळद आणि थोडंसं गोमूत्र टाकून लादी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आणि हे रोज जरी केलं, फक्त गुरुवार सोडून, गुरुवारी खडे मीठ वापरत नाही, बाकी इतर दिवशी तुम्ही खडे मीठ, हळद आणि गोमूत्र टाकून लादी रोज पुसायची. त्यातली निगेटिव्ह व्हाईब्स पूर्ण निघून जाते आणि लादी पण खूप स्वच्छ निघते. हे पण तुम्ही अजून बघा, लादी स्वच्छ निघते उलट त्याने पण. त्यामुळे हा उपाय नक्की करा. त्यामुळे ह्या तुम्हाला गोष्टी करायच्या. सोबत तुम्हाला काय करायचं आहे, बाथरूम आणि संडास, म्हणजे टॉयलेट आणि बाथरूम, त्याच्यामध्ये आपल्याला उद्या वाटीभर मीठ ठेवायचं आहे. ते तुम्ही प्रत्येक शनिवारी अमावस्याला ठेवा, उद्या अमावस्या म्हणून ठेवा, पण प्रत्येक शनिवारी ते चेंज करायचे. हे वाटीभर मीठ, आणि कारण निगेटिव्ह वाईब्स जी असते ना ती ऑब्झर्व करतात मीठ, त्यामुळे ते निगेटिव्ह वाईब्स घरात निघून जाय, म्हणून वाटीभर खडे मीठ ठेवा. जॉईंट तुमचं संडास टॉयलेट बाथरूम जॉईंट असेल तर त्यात एक वाटी ठेवली तरी चालेल, ज्यांचे वेगवेगळे आहेत त्यांनी 2 वाट्या ठेवा ते तुम्ही. किंवा मग आपले 5-5 रुपयाचे आईस्क्रीमचे कप आपल्याला माहिती आहे ना, त्यात जरी ठेवलं तरी चालेल, काचेची वाटी असेल तरी चालेल, आणि स्टीलच्या वाटीत ठेवलं त्याला गंज लागेल, त्यामुळं आईस्क्रीमचे कप 10-10 रुपयाचे तुम्ही आणले त्यात जरी ठेवलं तरी चालेल. हे फक्त शनिवारी, प्रत्येक शनिवारी शनिवारी तुम्ही चेंज करा ते खडे मीठ, ह्यानी निगेटिव्ह वाईब्स ते दूर जाते. उद्या आपल्याला माहिती आहे उद्या अमावस्या आहे, आपण प्रत्येक अमावस्या मुलांवरून उतारे पण करतो, बरोबर आहे. तेच दही भाताचा करा किंवा नारळाचा करा. आता नारळ खूप एवढे उतारे करण्यापेक्षा दही भाताचा बेस्ट राहतो. दही भात घ्या, दही भात घ्यायचं, सॉरी नुसता भात घ्यायचा आपल्याला, नुसता भात घ्यायचा आहे, मुलांवरून 7 वेळा उतरायचा आहे आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणून अँटी क्लॉकवाईज 7 वेळा मुलांवरून उतरायचा आहे आणि तो कावळ्यांना खायला टाकायचा आहे. कोणाच्या पायाखाली येईल असं टाकू नका, तुमच्या टॅरेसवर टाकलं तरी चालेल किंवा जिथे कोण कावळे कुत्रे खाऊन तिथे टाकलं तरी चालेल. त्याने काय मुलांची निगेटिव्ह एनर्जी निघून जाते, मुलांचा चिडचिडेपणा कमी होतो, मुलांचा त्रास कमी, मुलांना जो त्रास होतोय किंवा कधी मुलं सारखे आजारी पडतात ते आजारी पडत नाही. त्यामुळे हा उपाय उद्या अमावस्येनिमित्त आपल्याला करायचा आहे. उद्याच करा, परवा करू नका, उद्याच करा. तो पण 12च्या आत करायचा आहे. या सगळ्या गोष्टी 12च्या आत. मुलं सकाळी शाळेत 7ला जाणार असतील तुम्ही तेव्हा केला तरी चालेल, कारण सकाळी 5लाच अमावस्या लागणार आहे. त्यामुळे सकाळी 7ला जरी जाणार त्याच्या शाळेत जायच्या अगोदर कधी केला तरी चालेल, कारण मुलं येता येता 2-3 वाजता, कारण आपल्याला उतारे 12च्या आत करायचे. जर तुम्हाला ते जमत नाहीये मग काय करायचं, नारळ घ्या, नारळावरती त्रिशूल काढायचा आहे, कोरडा सिंदूर घ्यायचा आहे आपले के हे महादेव आपण जे हनुमानाला सिंदूर वाहतो ते सिंदूर घ्यायचे सुक्कं, एक छोटासा नारळ घ्या, 10-12 रुपयाला भेटला तरी चालेल, 15 रुपयाला भेटला असेल तरी छोटासा नारळ घ्यायचा आहे. सिंदूर आणि त्रिशूल काढायचं आहे. त्रिशूल आपल्या सगळ्यांना माहिती आहे, त्रिशूल काढायचं, सुक्का सिंदूर काढायचं, ओला वगैरे करून काढायचं नाही, सुक्का सिंदूर त्रिशूल काढायचं आहे. मुलांवरून 7 वेळा उतरायचा आहे, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणून अँटी क्लॉकवाईज 7 वेळा उतरून तो तुम्हाला निर्माल्यात टाकून द्यायचा आहे. हा उपाय संध्याकाळी तुम्ही 7 ते 8च्या दरम्यान म्हणजे त्यावेळेस केला तरी चालेल, त्यावेळेस तुम्ही करा. आणि ते टाकून आला की हातपाय स्वच्छ धुवून घरात या. हा तुम्हाला उद्या उपाय करायचा आहे. तुमच्या गाडीचा सतत ॲक्सिडेंट होतोय, गाडी सतत बिघडतीये, ॲक्सिडेंट होतोय, तर तुम्हाला 5 अमावस्या हा उपाय करायचा आहे. काय करायचं आहे, संध्याकाळी गाडी चालू ठेवायची आहे आणि तेच नारळ घ्यायचा आहे, नारळावरती ते त्रिशूल काढायचं आहे सिंदूरनी, सुका सिंदूरनी, ओला वगैरे करून नाही, सुका सिंदूर त्रिशूल काढायचा आहे. तो नारळ अँटी क्लॉकवाईज 7 वेळा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणून तो नारळ गाडीवरून उतरून टाकायचा आहे. गाडी चालू ठेवायची पण गाडीत कोणी बसलेलं नाही पाहिजे. मग तुमची 2 व्हीलर असू या 4 व्हीलर, गाडीत बसायचं नाही, फक्त गाडी चालू करायची आहे आणि त्या गाडीवरून उतारा करून टाकायचा. गाडी चालू असतानाच उतारा करायचा आहे, त्यामुळे हा उतारा तुम्ही उद्या नक्की करा. हे तुम्हाला उद्या करायचं आहे. का तर गाडीचा ॲक्सिडेंट सतत होऊ नये म्हणून, गाडी सतत बिघडू नये, गाडीचा त्रास होऊ नये म्हणून हा उपाय करायचा. हे मी स्वतःही केलेला आहे, खूप छान अनुभव आला म्हणून तुम्हालाही सांगते. मग ती तुमची 2 व्हीलर असू या 4 व्हीलर असू, कोणतीही गाडी असू, तिचा हा उपाय उतारा नक्की करा. त्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्यामुळे हे छोटे छोटे जे उपाय आहेत ते खूप फायदेशीर आहेत, ते आपल्या सर्वांमध्ये त्याचा खूप फायदा होतो. तुम्हाला जसे जमेल तशा सर्व सेवा करा. मी म्हणत नाही मी सांगितलं म्हणून सगळ्या सेवा करा, पण जसा जमेल तशा सगळ्या सेवा तुम्ही करत राहा. हा, पण ज्या गरोदर बायका आहेत, भले 1-2 महिने झालेत, 2-3 महिने झालेत, त्यांनी हा उपाय करू, हे सगळे उतारे वगैरे त्यांनी करू नका. त्यांनी फक्त महादेवाची पूजा करा, हे ते करा, पितरांना नैवेद्य वगैरे त्यांनी दाखवू नका. ज्या गरोदर स्त्रियांनी काही उपाय हे उतारे वगैरे काही करायचे नाही, त्यामुळे त्यांनी हे करायचे नाहीये, हे लक्षात ठेवा. पुरुषांनी केले तरी चालेल, स्त्रियांनी केले तरी चालेल, पण गरोदर स्त्रियांनी उपाय करायचे, उतारे वगैरे करायचे नाही, त्यामुळे लक्षात ठेवा. जसे जमेल तसे तुम्ही सेवा करा, जसे जमेल तुमचे सगळे उपाय करा. श्री स्वामी समर्थ.